भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन ठिकठिकाणी उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मुंबई नाका येथील कार्यालयात पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. त्याचबरोबर काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करत त्यांना नियुक्तीपत्रही प्रदान करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, नानासाहेब महाले, शहर अध्यक्ष गजानन नाना शेलार, छबू नागरे, नाशिक लोकसभा संघटक सोमनाथजी भिसे, सर्व महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ध्वजवंदन करत राष्ट्रगीताने ध्वजाला सलामी देण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळजी पिंगळे, त्याचबरोबर महिला शहर अध्यक्ष दामलेताई यांचा यावेळी सत्कार झाला. त्याचबरोबर नव्याने नियुक्ती दिलेले छबूजी नागरे यांचाही सत्कार झाला. यावेळी शहराध्यक्ष गजानन नाना शेलार यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देत विरोधी पक्षाच्या फसव्या योजनांचा पर्दाफाश करत विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वच आमदार जास्तीत जास्त संख्येने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला.
आपण सण साजरे करत असतो. या ठिकाणी 1 मेचा कार्यक्रम सुद्धा मोठ्या प्रमाणात घेतो. आज 15 ऑगस्ट या दिनी या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि ती स्वातंत्र्य टिकवण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर येऊन ठेपलेली आहे. आज जर का बघितलं, देशामध्ये अराजकताची परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. इकडे श्रीलंका उद्ध्वस्त झालेली आहे, शेजारी बांगलादेश असेल, बांगलादेशाची परिस्थिती सुद्धा अतिशय बिकट आहे आणि त्याच परिस्थितीला या देशाला सुद्धा ढकलू पाहत आहे. ते कुठेतरी आपल्याला हे स्वातंत्र्य टिकवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून हे स्वातंत्र्य चिरायू राहण्यासाठी सातत्यानं जात, धर्म, पंथ हे विसरून या देशाच्या हितासाठी, या देशाच्या रक्षणासाठी एक सैनिक म्हणून पुढच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला ही भूमिका घ्या. लुबाडणा देते, लोकांना आमिष दाखवत आहे. लाडकी बहीण आणतील, लाडका भाऊ आणतील, उद्या लाडकी बायको आणतील. या ठिकाणी हे जरी लाडका आणत असलं तर एक कपटी आहे.
आज जर का तुम्ही बघितलं, एक म्हणतो जर का आम्हाला मतं दिले नाही तर पैसे परत घेऊ, दुसरा म्हणतो आम्ही तुम्हाला पैसे दिले बटन दाबावं लागेल. ही परिस्थिती जर का बघितली तर देशामध्ये लोकांना कुठेतरी आमिषे दाखवायचे, काही दिवसाचे आमिषे दाखवून सत्ता हस्तगत करायचा हा प्रयत्न या विरोधकांचा, युतीचा, सत्तारूढ पार्टीचा आहे आणि त्याला कुठेतरी आपल्याला जाब विचारावं लागेल, या ठिकाणी त्याला कुठेतरी विरोध करावा लागेल. आज नाशिक जिल्ह्यामध्ये 15 विधानसभा आहे आणि 15 विधानसभेमध्ये आपल्याकडं तोला मोलाचे सर्वीकडं उमेदवार सुद्धा आहे. कालच आम्ही माननीय पवार साहेबांकडे गेलो होतो आणि त्यांना.
त्याचबरोबर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नानासाहेब महाले यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष, कृषी मंत्री असताना केलेल्या कार्याला उजाळा दिला.
शरदचंद्रजी पवार हे कृषी मंत्री होते, संरक्षण मंत्री होते. त्यांच्या कृषी काळामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल. आपण पंजाबच्या शेतकऱ्याचं मी एक उदाहरण सांगेन की त्यांनी साहेबांना एवढे धन्यवाद दिले, एवढा सदन राज्य, की साहेबांनी जी काही कर्जमाफी दिली किंवा शेतकऱ्यांसाठी जे काही काम केलं ते ऐतिहासिक काम आपल्या नेत्याच्या हस्ते घडलंय. म्हणून आज आपला जो नेता आपल्या सर्वांना याही वयामध्ये जे काही काम करायला, सर्वसामान्यांचं, तळागाळातल्या लोकांचं काम करायला ते सांगतात. आणि म्हणून मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्र पवार साहेबांच्या पाठीमागं त्या ठिकाणी उभा राहिला आहे. आणि तमाम शेतकरी, तमाम कामगार, तमाम युवक त्यांच्या पाठीमागे येतोय, तर त्यांचे हात आपल्याला बळकट करायचे, आपल्या पक्षाचे हात आपल्याला बळकट करायचे. दिनाच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना खूप खूप मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
या ठिकाणी काही नियुक्त्या द्यायच्या आहेत.
यावेळी नवनियुक्त पदाधिकारी छबुजी नागरे यांनीही सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याच्या सूचना करत शरदचंद्र पवार यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहण्याचं आवाहन केलं. मुंबई नाका कार्यालयात उपस्थित सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी यावेळी अल्प उपहाराचीही व्यवस्था करण्यात आली होती. लहान मुलांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात मुंबई नाका येथील कार्यालयात साजरा झाला. Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.